नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येते. ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे पात्र साकारणारे आणि सर्वांची लाडकी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. गेल्या आठवड्यापासून त्या आजारी होत्या. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय येथे त्यांच्यावरती उपचार सुरू होते. अखेर आज संध्याकाळी चार वाजता ज्योती चांदेकर यांनी अखेरचा श्वास घेतला. उद्या सकाळी वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत ज्योती चांदेकर यांची आजीची भूमिका खूपच गाजली. ज्योती चांदेकर यांनी नाटकातून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही माध्यमातून त्यांनी काम केलं. आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने सुद्धा मराठी मनोरंजन सृष्टीत आपलं नाव कमावलं आहे. आज त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी सृष्टीला खूपच मोठा धक्का बसला आहे. ज्योती चांदेकर यांनी आज एकोणसत्तराव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. आपल्या चॅनलकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.